जेजुरीचा खंडेराय, त्याच्या शेजारी हा एक छोटा तलाव आणि या तलावाजवळ आहे बल्लाळेश्वर मंदिर. श्री बल्लाळेश्वर मंदिर जमिनीवर नाही तर जमिनीच्या खाली आहे. इथून आपल्याला खाली जायचे आहे. इथे सुद्धा नाही तर अजून एक मजला खाली आपल्याला जावं लागणार आहे. तर हे आहे श्री बल्लाळेश्वर मंदिर. वर तो बांध तलाव आहे, तिथून खाली पहिला मजला आणि हा खाली दुसरा मजला.